शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासा देणारी बातमी आली आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा होणार आहे. त्याचबरोबर पीक विम्याची यादी देखील जाहीर झाली असून पीक विमा देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि नुकसान भरपाई संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. कापूस व सोयाबीन उत्पादकांना लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते नुकसान भरपाई, धनंजय मुंडे यांनी घेतला आढावा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता लवकरच होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कापसाचे व सोयाबीनचे अनुदान हे जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळू शकतो. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, हिंगोलीतील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ, जिल्हाधिकारी गोयल. सध्या जर पाहायला गेलं तर कोणत्याही जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येते. त्याचनुसार आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकासाठी मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू करण्यात आली असून सोयाबीन पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विम्याची पंचवीस टक्के रक्कम अग्रिम स्वरूपामध्ये देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिले आहेत. यामुळे जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कायम राहणार, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचा एकच सूर. आता जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना भविष्यातही कायम सुरू राहणार असून या योजनेने आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड मोडलेले आहेत. ही एक ऐतिहासिक योजना असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महिला सक्षमीकरण कार्यक्रमामध्ये बोलताना म्हणाले. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कायम राहणार असल्याची देखील त्यांनी ग्वाही दिली आहे. आधार प्रमाणीकरणासाठी शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर योजनेसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणाकरिता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली असून आता शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करता येणार आहे. आधार प्रमाणीकरण केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचे अनुदान हे जमा होणार आहे.
हवामान खात्याचा पुन्हा अलर्ट, विदर्भासह मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणार. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर राज्यात पावसाचे कोणतेही विघ्न न येता लाडक्या बाप्पाला मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत निरोप दिला. यानंतर पुन्हा एकदा हवामान खात्याने पावसाचा अलर्ट दिला आहे. राज्यामध्ये विदर्भासह मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय पश्चिम बंगाल आणि ओडिशाला देखील रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. चाळीस कोटी चौदा लाख रुपयांचे अनुदान वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता मालेगाव तालुक्यातील देखील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. मालेगाव तालुक्यामध्ये गतवर्षीच्या खरीप दुष्काळी नुकसान भरपाई अनुदानाचे वाटप अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे. एक लाख एक हजार नऊशे बारा लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एकशे आठ कोटी ब्याण्णव लाख तेहतीस हजारांचे अनुदान प्राप्त झालेले आहे. शुक्रवार अखेर चाळीस कोटी चौदा लाख एक्केचाळीस हजार पाचशे चार रुपयांचे अनुदान पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येईल. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीनच्या दरात सुधारणा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन तेल आयात करण्यावर केंद्र शासनाने निर्बंध घातले आहे. आयात तेलावर कर वाढवल्यामुळे तेलाच्या दरामध्ये सुधारणा झाली असून याचा परिणाम सोयाबीनच्या किमतीवरही झालेला आहे. आठ दिवसापूर्वी चार हजार रुपये क्विंटलपर्यंत असलेला सोयाबीन चार हजार सातशे क्विंटलपर्यंत सुधारणा झाली असल्याचे पाहायला मिळाले. केंद्र शासनाच्या आयात धोरणामध्ये बदल केल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळत असून या दरामध्ये आणखी वाढ झाल्यास शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळू शकतो. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याचे आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप हंगामाचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांशी साधणार संवाद, पंतप्रधान मोदींनी दिले जबाबदारी. आता जर पाहायला गेलं तर मोदी सरकारने तिसऱ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांशी जवळीक वाढवण्यास सुरुवात केली आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आता दर मंगळवारी शेतकऱ्यांची भेट घेणार आहेत. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे जबाबदारी सोपवली आहे. शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती देण्यासाठी कृषी मंत्रालय कृषी चौपाल कार्यक्रमही आता सुरू करणार आहे. अखेर तारीख ठरली, शेतकऱ्यांना दिलासा. सव्वीस सप्टेंबर पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सोयाबीन कापूस अनुदान जमा होणार, कृषी मंत्री मुंडेंनी दिली माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सव्वीस सप्टेंबर पासून अनुदान जमा करण्यात येईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. कृषी मंत्री मुंडे यांनी कृषी विभागातील अधिकाऱ्यांची गुरुवारी बैठक घेतली. या बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल पाच हजार दोनशे रुपये, आठ दिवसांपासून तेजी, तीनशे ते चारशे रुपयापर्यंत वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर नगर जिल्ह्यामध्ये गावरान कांद्याची आवक होत आहे. बाजारामध्ये सध्या कांद्याला प्रति क्विंटल दीड हजार ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत दर मिळत आहे. आठ दिवसांपासून साधारणतः तीनशे ते चारशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल दरामध्ये वाढ झाली असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी एक हजार चारशे चौतीस कोटी रुपयांची तरतूद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. सविस्तर जर पाहायला गेलं तर मराठवाड्याची कालबद्ध प्रगती करणे हेच उद्दिष्ट सरकारचे आहे. यासाठी मराठवाड्यामध्ये विविध उपक्रम आणि योजना आखल्या जात आहेत. त्यासाठी एक हजार चारशे चौतीस कोटींची तरतूद केल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. चारशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची भरपाई वर्ग, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी संघटना आणि वंचित शेतकरी गेल्या वर्षभरापासून लढा देत असल्याने अखेर मंगळवारपासून पाचेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीपातील पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाल्याने शेतकरी व संघटनेच्या लढ्याला यश आलेले आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येईल. सोयाबीन कापूस अनुदानासाठी एक्क्याण्णव लाख हेक्टर पात्र. सध्या जर पाहायला गेलं तर मागील खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकरी पात्र ठरले असून त्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. या अनुदानाचा वाटपाचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येणार आहे. कांद्याचा दर पुन्हा साडेपाच हजार रुपयांवर, दिवाळीपर्यंत राहणार वाढीव भाव कायम, व्यापाऱ्यांचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर मागील आठवड्यापासून कांद्याचा दर वाढत आहे. आवक वाढल्याने साडेपाच हजार रुपयांवरील दर पाच हजार रुपयापर्यंत खाली आलेला होता. हा दर पुन्हा साडेपाच हजार रुपयांवर पोहोचलेला आहे. येत्या दिवाळीपर्यंत वाढीव भाव कायम राहण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. मराठवाड्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे अठ्ठ्याहत्तर टक्के पंचनामे पूर्ण, लवकरच मिळणार मदत. सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये नुकसानीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्याकरिता आता पंचनामे सुरू असून मराठवाड्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के पंचनामे पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मान्सूनच्या परतीसाठी पोषक स्थिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या परतीच्या प्रवासाचा मुहूर्त लांबलेला आहे. मान्सूनच्या परतीसाठी पोषक हवामान होत असल्याने पश्चिम राजस्थान आणि कच्छच्या काही भागांतून मान्सून परतीच्या प्रवासावर निघण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही पीक विम्याची बातमी आली की ती तुम्हाला कळवण्यात येईल. आणि रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.